वाटण न वापरता किंवा कोणतेही वेगवेगळे मसाले न घालता फक्त एकच मसाला वापरून वाल व शेवग्याच्या शेंगाच्या ह्या कालवणाला तुम्ही चमचमीत व घट्टसर असं बनवू शकता. इथे मी एक वाटीभर मोड आलेला बिरडा सोलून घेतलेला आहे. त्यासोबतच एक मोठी शेवग्याची शेंग घेतली. सगळ्यात अगोदर शेवग्याच्या शेंगाचे असे तुकडे करून सोलून घ्यायचे आणि ते स्वच्छ धुवून घ्यायचे. इथे भाजी आपण नुसती लसणावर बनवणार आहोत, कांद्याचा वापर करणार नाही आहोत. भाजी पटकन शिजावी त्यासाठी कुकरचा वापर मी करणार आहे. तुम्ही कढईमध्ये एखाद्या पातेल्यामध्ये सुद्धा बनवू शकता. कुकरमध्ये मी घातलं 2 चमचे तेल. तेल गरम झालं की त्यात 1 चमचा जिरे, 9 ते 10 कढीपत्त्याची पानं, पाव चमचा हिंग, 2 हिरव्या उभ्या चिरलेल्या मिरच्या, 20 लसणाच्या पाकळ्या ठेचून घातल्यात, त्या हलक्या फ्राय करून घ्यायच्या. म्हणजेच एक अख्खा लसणाचा कांदा तुम्हाला इथे वापरायचा आहे. त्यानंतर त्यात चवीनुसार मीठ घालायचं, एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटो हलका परतून मऊ करून घ्यायचं. त्यानंतर घालायचे मसाले. तर इथे पाव चमचा हळद आणि 1.25 चमचा आगरी मसाला घातलेला आहे. या मसाल्याने ग्रेव्ही घट्टसर होते आणि मस्त लालसर रंग येतो. दुसरा कोणताही मसाला वापरायची गरज पडत नाही. त्यानंतर मसाले हलके मिक्स करून मग त्यात थोडंसं गरम पाणी घातलं, 3-4 चमचे, आणि हा मसाला बारीक गॅसवर एखाद मिनिटसाठी मी परतून घेतला. मसाला छान शिजला की त्यात बिरडा व शेवग्याच्या शेंगा घालून मिक्स करायचं आणि गरजेनुसार गरम पाणी घालायचं, तुम्हाला किती रस्सा हवा आहे त्यानुसार. आणि मग उकळी आली पाण्याला की त्यात बारीक चिरलेली कोथिंबीर थोडीशी घालून कुकरचं झाकण लावून साधारण 1 सिट्टी तुम्हाला काढून घ्यायचे. एकपेक्षा जास्त सिट्टी काढायची नाहीये, नाहीतर शेवग्याची शेंग जास्त शिजली जाईल. बिना वाटणाचं कांद्याचं झटपट चमचमीत कालवण तयार.